माझा शेतकरी न्यूज चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज मुसळधार पाऊस येण्याची शक्यता वर्तवलेली आहे. ते आपण बघू शकतो, ढग भरून आलेले आहेत. हे बघा, आपण प्रत्यक्षात बघू शकतो. हे बघू शकता. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना शेतीविषयक माहिती दिली जाईल किंवा ते सबस्क्राय सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आपल्या शेतीविषयी माहिती अपडेट होईल. याच्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे. हे बघा, मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. हे हवामान अंदाजक पंजाबराव डख यांनी सांगितलेलं आहे. हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे पाऊस पडण्याची शक्यता आहे. दोन दिवसापासून मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि तुम्ही जिथून लाईव्ह आहात तिकडे पाऊस आहे का नाही ते पण कमेंट करून सांगायचं आहे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसाचे प्रमाण अधिकाधिक असल्यामुळे पाऊस जेवढा होईल तेवढा ऊसासाठी पोषक असतो. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला शेतकरी बांधवांनो सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा, पूर्णपणे पाऊस येण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. हे तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात. आपण सध्या लाईव्ह आहात. हे बघा, ऊसा शेतकरी बांध शेत माझा शेतकरी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून शेतीविषयक माहिती आपल्यापर्यंत अपडेट मिळत राहील. हे बघा, पाऊस येण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही कमेंट करून सांगायचं आहे. गणरायाच्या कृपेने ज्या भागामध्ये पाऊस नाही त्या भागामध्ये सुद्धा पाऊस चांगल्या प्रकारे पडावा हीच इच्छा आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठीच हा माझा शेतकरी न्यूज चॅनल आपण ही केलेला आहे. हे बघा, पावसासाठी अतिशय पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस वातावरण निर्माण होतं त्यावेळेस पावसाची नव्याण्णव टक्के आपल्याला येण्याची चान्सेस असतात. हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे आभाळ आलेला आहे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भागामध्ये सुद्धा कसा पाऊस आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि कुठून तुम्ही लाईव्ह येत आहे हे सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा. हे बघू शकता किती अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस येणार असल्याचे हवामान अंदाजाने सांगितलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. पाऊस असेल तरच आपली पिके चांगल्या प्रकारे येणार आहेत.
पाऊस चांगल्या प्रकारे पडला तर अधिक अधिक प्रमाणामध्ये आपलं उत्पादन चांगल्या प्रकारे येत असतं, त्याच्यामुळे पावसाची खूप आवश्यकता आहे. सोला सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण शंभर टक्के भरल्यामुळे सोलापूर जिल्हा जिल्हा अतिशय आनंद आनंदमय वातावरणामध्ये आहे. शेतकरी बांधवांनी माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ज्यावेळेस वातावरण निर्माण आणि वातावरणामध्ये हवेचे प्रमाण कमी असेल तर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता असते. ज्यावेळेस वाऱ्याचे प्रमाण हवेमध्ये वातावरणामध्ये असेल तर पाऊस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी प्रवृत्त होतो. हवेमध्ये वारा नसेल तर आपण घेतले पाहिजे. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला शेतकरी बांधवांनी लाईक सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्यापर्यंत जे आवश्यक अपडेट आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचतील. त्याच्यामुळे सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते पण कमेंट करून सांगा. हे बघा कशा प्रकारे वातावरण निर्माण झालेलं आहे. एक ते दोन तासामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो. हे बघू शकता, तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते पण कमेंट करून सांगा तुम्ही. पोषक असे वातावरण निर्माण झालेलं आहे हवेमध्ये, त्याच्यामुळे पाऊस पडण्याची नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत शेतकरी बांधवांनो. हे तुम्ही बघू शकता. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी बांधवांनो.
पावसासाठी अतिशय पोषक असे वातावरण निर्माण झालेले आहे, हे तुम्ही बघू शकता. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वातावरण निर्माण झालेलं आहे. उत्तरेकडे पणे वातावरण कोरडे आहे, तिकडे पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे, हे तुम्ही बघू शकता. दक्षिण दिशेकडे सुद्धा अतिशय घनदाट पद्धतीने वातावरण निर्माण झालेले आहे. या भागात सुद्धा पाऊस प्रकारे पडू शकतो. पूर्वेकडे सुद्धा झालेला आहे, शक्यता आहे. पण उत्तर साईडला दिशेला पाऊस पडण्याची चिन्हे काही अजिबात दिसत नाहीत, कारण पूर्णपणे आभाळ कोरडवाहू आहे, त्याच्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे. तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात लाईव्ह. हे बघा, ही उत्तर दिशा आहे. इकडे पूर्णपणे कोरडवाहू वातावरण निर्माण झालेलं आहे. पश्चिमेकडे घनदाट पद्धतीने आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे पाऊस पडणार आहे, हे तुम्ही बघू शकता. दक्षिण दिशेला सुद्धा अशाच प्रकारे पाऊस येण्याची शक्यता आहे, हे तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो. हे बघा, पूर्वेकडे सुद्धा दिशेला सुद्धा अधिक प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण घनदाट असे आभाळ आलेले आहे, हवेमध्ये पूर्णपणे शांतता आहे, याच्यामुळे जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण उत्तर दिशेला पाऊस अजिबात पडण्याची शक्यता दिसत नाही, कारण पूर्णपणे कोरडवाहू वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी माझा शेतकरी या न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे शेतकरी बांधवांनो, जेणेकरून आपल्या शेतीविषयक आपल्याला आवश्यक अशी माहिती किंवा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे आम्ही काम करणार आहोत.
ज्यावेळेस पावसाला सुरुवात होईल त्यावेळेस आपण लाईव्ह येऊ. तू तात्प तत्पूर्वी आपण थांब थांबावे असे मला वाटते. कमेंट करून सांगा तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही. हे बघा, उत्तरेच्या उत्तर दिशेला पूर्णपणे आभाळ कोरडवाहू आहे, त्याच्यामुळे उत्तर भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे. पण पश्चिम दिशेला अतिशय घनदाट असे आभाळ आहे, अतिशय जोरात पाऊस येणार आहे ह्या भागाला. आपण पंढरपूर तालुक् तालुक्यातून लाईव्ह आहोत. हे बघा, दक्षिण साईडला सुद्धा जोराचा पाऊस पडणार आहे. हे बघा, तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता, घनदाट असे आभाळ आहे. शेतकरी माझा शेतकरी या न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे शेतकरी बांधवांनो. पश्चिम दिशेला सुद्धा घनदाट, चार दिशांपैकी फक्त उत्तर दिशेला पावसाची शक्यता फार दहा टक्के फक्त उत्तर दिशेला पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाहीतर ह्या तीन दिशेला पश्चिम, दक्षिण आणि पूर्व या दिशेला नव्वद टक्के पाऊस पडण्याची शक्यता दिसून येत आहे. हे तुम्ही बघू शकता.